गुड मॉर्निंग पब्लिक, जय महाराष्ट्र पब्लिक. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये खास स्वागत आहे. तर आज आहे श्री शंकर महाराज प्रकट दिन. तर च्या पुण्याचे आराध्य दैवत श्री शंकर स्वामी समर्थ महाराज यांचं प्रकट दिन आहे सोहळा. तर आपण आज जायचा प्रयत्न करणार आहे. तर 7 वाजता सोहळा झाला आहे, तर आता वाजलेले आहेत 8. ऑलरेडी सोहळा होऊन झालेला आहे. तर आपण दर्शन घ्यायला जाणार आहे. तर आज गर्दी पण आहे आणि त्यात आज आहे गुरुपौर्णिमा, त्यामुळे भरपूर मोठ्या ह्याच्यात गर्दी असणार आहे. तर प्रयत्न करणार मी जास्तीत जास्त तिथं जाण्याचा. तर बघूया काय होतं. तर आता आपलं पहिलं काम चालू झाले, ड्युटी डबे देण्याची, त्यानंतर आपलं काम. तर जाऊया आपण. तर आपली मर्सडीज घेऊन डायरेक्ट आता तिकडे जाऊया. तर आता आपण चाललेलो आहोत मठाकडे. श्री शंकर महाराज प्रकट दिन सोहळा झालेला आहे. तर आपण आता मठाकडे चाललेला, प्रस्थान घेतलेलं आहे आपलं. तर जाऊया. प्रयत्न जास्तीत जास्त कव्हर करण्याचा की त्यात काय काय कसं काय मठ आहे आमच्या इथला, तर प्रयत्न करत आहे मी. तर फक्त तुम्ही भावांनो आपल्या लहान भाव समजून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करत जावा की कसं काय वाटतंय. तर चला आता डायरेक्ट तिथंच भेटूया. तर आपण आता पेट्रोल टाकायला होतं, कारण आपल्या गाडीतलं पेट्रोल संपलंय. तर पहिले पेट्रोल टाकून घेऊया. तर संपलं होतं, गाडी बरोबर करायचं. तर मठापाशी आलेलो आपण, तर भरपूर गर्दी आहे एकदम अचानक. आता चाललेलो आहोत मठाकडे, आलेलो आहोत फायनली तिथं शंकर महाराज मठ. तरी बॅक साईड आहे, समोरची बॅक साईड आहे, म्हणजे ती पलीकड साईडला शंकर महाराज. तर बघू शकताय सगळ्या प्रकारे तर फुलं बिलांचे हार वीर कशी तयारी चालू आहे, एकदम जोरदार. मठात येणार आहे सगळ्यांची खतरनाक म्हणजे वाईब्स आहेत. पूर्णपणे रोड बंद आहे आज हा, नाही तर इथं पूर्णपणे हा रोड बंद असतोय. श्रींचा प्रकट दिन सोहळा आहे, त्यामुळं तर रांगोळी बिंगोळी अजून सुरुवात बहुतेक झालेली नाही आहे, सुरुवात तर नाही झाली. सोहळा आहे तर रांगोळी बिंगोळी काढायला चाललेला आहे, एकदम मस्त वगैरे रांगोळी काढायला चालले, बघू शकताय. तर शंकर महाराज मठ बघू शकता तुम्ही किती एकदम मस्तपैकी सजलेला आहे.
आयडी दाखव इथं.
गर्दी बघा तुम्ही. श्रींचा प्रकटदिन सोहळा असल्यामुळे तुम्ही बघू शकता रांगोळी किती छान प्रकारे काढलेली. तर गर्दी तर आत्ताच प्रस्थान झालेलं आहे. तर आपल्याला काय आज जाता येणार कारण भरपूर लाईन आहे. भरपूर गर्दी आहे श्रीचा दर्शन घेण्यासाठी, एकदम खतरनाकवाली गर्दी झालेली आहे. तर आपण काय आता डायरेक्ट दर्शनानंतर उद्या बिद्या येऊ आणि डायरेक्ट दर्शन घेऊया, कारण लय गर्दी आहे खतरनाकवाली. हे समोरच्या साईडला बघा किती गर्दी झालेली, खतरनाकवाली. तर लाईन भरपूर मोठी आहे. तर पूर्ण रस्ता मोकळाच आहे आज. आटल्या साईडला पण गर्दी भरपूर आहे मित्रांनो, लय खतरनाकवाली गर्दी आहे. कारण श्रींचं दर्शन घेण्यासाठी आज प्रकटदिन सोहळा असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. तर हे रथाला बघू शकताय किती गर्दी आहे, एकदम खतरनाक. किती खतरनाक गर्दी आहे बघू शकताय अख्ख्या शंकर महाराज मठापाशी. विजय आलेला आहे बघू शकताय. हे एकदम फुल लाईट शो होणार आहे भावांनो. तर रांगोळी काढायचं चाललेलं आहे. तर आता गर्दी वाढत चालली आहे, कारण दुपारी 1 वाजता श्रींची मिरवणूक निघणार आहे. तर आपण त्यावेळेस येण्याचा प्रयत्न करूया. मी म्हणलं आत्ता फक्त दर्शन घ्यायला गर्दी आहे, हे आता भरपूर गर्दी आहे खतरनाक वाली.
श्रींचा पालखी दोन प्रकट दिन सोहळा 2024. वाली वाईब्स एक नंबर छान पैकी.
समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय.